ह्या वर्षी मी ह्या मंडळाचा अध्यक्ष आहे. पहिला आमचे आजोबा होते, पहिला पंजोबा होते आमचे अध्यक्ष चांचू शिकलगार, नंतर आमचा आजा होते आब्बास शिकलगार, नंतर आमचे वडील बाळासाहेब शिकलगार, आता मी अध्यक्ष आहे. चौथी पिढी आमची आता ही आहे. असंच आम्ही पुढे ह्यापुढे शाहू महाराजांची सर्व आणि सगळे सर्व आमची फॅमिली असं कायमस्वरूपी घरच्याप्रमाणे आम्ही खांद्याला खांद्याला लावून काम करणार आहे.
या मंडळाची स्थापना या उद्देशाने झाली की शाहू महाराजांचा वारसा पुढे चालवायचा, शाहू महाराजांच्या मार्गाने जायचं, या उद्देशानं शाहू सैनिक तरुण मंडळाची स्थापना झाली. मंडळाला इमारत नव्हती त्यावेळेला अब्बास गणपती बसवायचा कसं काय करायचं, त्याच्यासाठी अब्बास शिकलगर काय म्हणले की आमच्या दारात आम्ही मांडव घालतो पण गणपती तिथं बसवायचाच, म्हणून तिथं गणपती मांडव घालून 3-4 वर्ष गणपती तिथं बसवला. त्यानंतर मंडळ बांधण्यासाठी अब्बास शिकलगार, दगडोबा चव्हाण, आनंदराव चव्हाण, आनंदराव सूर्यवंशी, वसंतराव आगळे, आनंदराव चौगले या लोकांनी डोक्यावरनं दगड खणीतनं डोक्यावरनं मोठी मोठी दगडं आणून हे मंडळ स्थापन केलं. त्याला ऊर्जित अवस्था आता दिलेली आहे, पण त्यावेळचं मंडळ आमचं दगडाचंच होतं आणि त्याप्रमाणे कार्यक्रम चालू आहेत. आत्ताची ही यांची शिकलगारांची चौथी पिढी आहे. याच्यापूर्वी त्यांचे बादशाह शिकलगार आत्ताच्या अध्यक्षांचे वडील बादशाह शिकलगार पण हे बरेच वर्ष अध्यक्ष होते. परत बाळासाहेब शिकलगार हे खंडोबा तालीम आणि वेताळमा तालीम दांडपट्टाच्या मिरवणुकीत लाठीकाठी फिरवतात आणि सगळ्या कार्यक्रमात शिवजयंती असू दे किंवा गणेश उत्सव असू दे, सगळ्या उत्सवात ते लिंबू मारणे, डोक्यावर नारळ फोडणे असे बरेच ते करतात. असे ते ह्यांचं हे कुटुंबाचं हे असं आहे. आमच्या मंडळाला त्यांचा सहभाग आहे, त्या मंडळात त्यांचा सहभाग आहे.